अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा, काही जीव, काही प्राणी, काही पक्षी मित्रांनो. हे पक्षी जे असे आहेत मित्रांनो, जे जर आपल्याला सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्या उमरट्यावरती किंवा आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या दरवाजासमोर एखादे झाड आहे तिथे जर आपल्याला हे पशु पक्षी जर दिसले मित्रांनो, तर ते आपण समजून घ्यायचं आहे की खूप शुभ दिवस, खूप शुभ दिवस आपल्याला येणार आहे मित्रांनो. काही शुभ बातम्या, काही शुभ वार्ता आपल्या कानावरती पडणार आहे मित्रांनो. आपण समजून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, काही हे बघा काही प्राणी, काही पक्षी जे असे असतात मित्रांनो, त्यांना ते काही अशुभ असतात बघा. त्यांना जर आपण पाहिले मित्रांनो तर आपले दिवस चांगलं जात नाही मित्रांनो. आपल्याला आपल्याला काही अशुभ वार्ता आपल्याला दिसतात मित्रांनो. पण काही असे सुद्धा पक्षी, असे सुद्धा प्राणी, काही असे पशु पक्षी आहे मित्रांनो की ते पाहिल्यानंतर आपल्या घ घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रभाव पडतात मित्रांनो. हे बघा, त्याचबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी, आपल्या व्हिडिओच्या मागे वळण्याच्या आधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल मित्रांनो. आणि एक व्हिडिओला एक लाईक करत चला मित्रांनो, माझ्यासाठी तुमचे लाईक खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. प्लीज एक लाईक करत चला. हे बघा, आपण आज बघणार आहोत कोणते असे पक्षी आहे मित्रांनो, हं खूप शुभ पक्षी असे कोणकोणते आहे. हे बघा मित्रांनो, ह्या पक्ष्यांपैकी ह्या पक्षी जे असे आहेत मित्रांनो, त्यापैकी कोणतेही जीव घरात दिसले तर तुम्ही समजून घ्या तिजोरी तुमची तिजोरी भरून जाणार आहे. आर्थिक लाभ तुम्हाला होण्याचे हे चिन्ह आहे मित्रांनो. ह्या पशु पक्षींपैकी जर एकही जीव, एकही पक्षी तुम्हाला अंगणात, बाल्कनीत कुठेही मित्रांनो दिसला तर तुम्हाला खूप चांगल्या बातम्या मिळणार आहे. खूप शुभ संकेत आहे मित्रांनो. या पशु पक्षींपैकी एक जर दिसला तर बघूया ह्या पक्षी, हे पशु पक्षी कोणते आहे. हे बघा मित्रांनो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरात अनेक वस्तू आपल्याला दिसतात, यापैकी अनेक पाहणे शुभ आहे मित्रांनो, तर काही अशुभ पण मानले जातात. असे आहेत मित्रांनो. हे बघा, घरामध्ये सरडा, घरामध्ये जर सरडा दिसला आपल्याला मित्रांनो तर हे खूप सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे मित्रांनो. जर आपल्या घरामध्ये घरामध्ये असो मित्रांनो किंवा भिंतीवरती असो किंवा आपल्या अंगणात असो किंवा आपल्या बान बाल्कनीत असो, जर आपल्याला सरडा दिसला मित्रांनो तर आपण समजून घ्यायचे आहे मित्रांनो, हे खूप शुभ आहे मित्रांनो आणि आपले प्रगतीचे लक्षण आहे, सुख समृद्धीचे हे लक्षण आहे मित्रांनो. हे बघा, घरामध्ये घरामध्ये जर सरडा दिसला तर सुख समृद्धी लक लक्षण आहे आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रगती होणार आहे. आपले कुटुंबातील जे सदस्य आहे मित्रांनो, घ कुटुंबामध्ये कोणतेही सदस्य असू द्या मित्रांनो, छोटे मोठे, पती आपले पती, जाऊ, दीर, भाई कोणते का हसत नाही मित्रांनो, त्यांच्या घरामध्ये त्यांची प्रगती होणार आहे आपण असं समजून घ्यायचं आहे जर सरडा दिसला तर मित्रांनो. पुढचे जे आहे मित्रांनो हे बघा, पोपट. पोपट जर आपल्याला पोपट जर आपल्या घराच्या अंगणामध्ये दिसले तर मित्रांनो हे बघा, पोपट हा भगवान कुबेर यांच्या संबंधित मानला आहे मित्रांनो. भगवान कुबेर जे आहे यांचे संबंध यांच्या संबंधित हा पोपट मानला आहे मित्रांनो. म्हणून जर आपल्या अंगणात पोपट जर दिसले तर ते सुख समृद्धी सांगते आणि याचा अर्थ असा होतो मित्रांनो की आपल्याला चांगल्या बाय बातम्या चांगल्या बातम्या आपल्या कानावरती पडणार आहे किंवा आपल्याला ऐकायला मिळणार आहे मित्रांनो, पोपट जर दिसले तर मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आहे बघा मित्रांनो, घरामध्ये काळ्या मुंग्यांचा थवा, आपल्याला त्यांचा त्रास वाटतो. हे बघा मित्रांनो, आपण घाबरतो मुंग्या पाहिल्यानंतर, आपल्याला चावतील किंवा आपल्याला डसतील, आपण त्यांना घाबरतो मित्रांनो. पण घाबरण्याचे काही कारण नाही आहे मित्रांनो. हे बघा, ह्या मुंग्या हं त्रासदा त्रासदायक नसूनही दिव दिवसाचा दिवसाचे म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीचे रूप मानले आहे मित्रांनो. आपली आर्थिक स्थिती सुधारणार आहे, आपल्याकडे लक्ष्मी येणार आहे याचे हे प्रतीक आहे मित्रांनो. काळ्या मुंग्या दिसल्या तर हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. हे बघा, त्याच्यानंतर जर एखाद्या जर एखादे पक्षी सकाळी किंवा अंग सकाळी हं अंगणात किंवा बालकनी बालक बाल्कनीमध्ये आले आणि किल किलकिलाट त्यांचा किलकिलाट जर करू लागले ते मित्रांनो, पशु पक्षी जर आले आणि आपल्या बाल्कनीमध्ये किलबिलाट जर त्यांचा आवाज आला ते करू लागले मित्रांनो, तर आपल्याला समजून घ्यायचं आहे मित्रांनो की आपली आर्थिक स्थिती सुधारणार आहे, आपल्याला चांगल्या बातम्या आपल्या कानावर पडणार आहे मित्रांनो. आणि ह्या पक्षा हे जे आपण पाहिले मित्रांनो, हे चार पाच पक्षी अशा याच्यातून एक जरी आला मित्रांनो तर समजून घ्यायचं आहे की आपल्या कानावरती चांगल्या बातम्या मिळणार आहे, पडणार आहे आणि आपल्याला चांगले दिवस येणार आहे मित्रांनो. म्हणूनच आपण ह्या पशु पक्षींसाठी अन्न म्हणजे त्यांना थोडेसे दाणे, त्यांना थोडीशी पाणी, अन्न पाण्याची सोय करायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, कारण की उन्हाचे दिवस चालू आहे आता सध्या आणि पक्ष्यांना पाणी मिळत नाही मित्रांनो. म्हणून आपण ह्या पाण्याची सोय यांची पशु पक्षींना पाण्याची सोय करायची आहे मित्रांनो. आणि त्यांना थोडेसे दाणे का होत नाही, जिथे ते येतात त्या ठिकाणी त्यांना टाकायचे आहे मित्रांनो. हे बघा, हे मुख्य प्राणी आहे, यांचे यांना आपण अन्न पाण्याची सोय करायची आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.